या कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थित आदरणीय बदाने साहेब, ज्यांनी हा कार्यक्रम ठेवलेला आहे, असे या पंचक्रोशीतील दक्ष नागरिक, गावचे सरपंच आदरणीय अनिल भाऊ मडके, माजी शिक्षक आदरणीय निकाळजे सर, तरसे मामा, गावातील प्रतिष्ठित नागरिक, गुणवंत विद्यार्थी, गुणवंत विद्यार्थ्याचे पालक, गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, या शाळेचे पर्यवेक्षक आदरणीय चिंतामण मॅडम, जे नेहमीच आम्हाला साऊंड सिस्टीमची मदत करतात असे नवले मामा, उपसरपंच आदरणीय राजभाऊ खंडागळे, त्यांची सर्व टीम, माझे सर्व सहकारी शिक्षक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, वर्षभर जे तुम्ही काम केलेलं आहे, जी परीक्षा दिलेली आहे, त्याचा गुणगौरव होणं हे अपेक्षित असतं. आणि यासाठी स्वर्गीय बबनराव मडके पाटील यांच्या प्रित्यर्थ अनिल भाऊने हा जो उपक्रम केलेला आहे, या उपक्रमाला आमच्या विद्यालयाच्या, आमच्या विद्यार्थ्याच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा. या उपक्रमातून ऊर्जा मिळते. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या समोर बसलेले जे अधिकारी आहेत, हे अधिकारी मुद्दाम तुमच्यासाठी आणलेले आहेत. तुम्हाला त्यांच्यासारखं व्हायचंय. काही काही वेळा हे ही तुमच्याकडे होते असते बसलेले, बदाने साहेब असतील, आपले तहसीलदार साहेब असतील, हे असेच तुमच्यासारखे शाळेतून शिकलेले आहेत, आज उच्च पदावर अधिकारी आहेत. हे केवळ शिक्षणामुळे शक्य होतं, लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो. याच्यासाठी कुठल्याही प्रकारे वशिल्याची गरज लागत नाही. जर तुम्ही व्यवस्थित शिकलात, चांगला अभ्यास केला, चांगल्या स्पर्धा परीक्षा दिल्या, तर साहेबांसारखे अधिकारी तुम्ही पण होऊ शकता, हे लक्षात घ्या. काही कमी नाही तुमच्यामध्ये आणि हेच सांगायला साहेब आप- आपल्यामध्ये आलेले आहे. मी साहेबांना सांगू इच्छितो, शहर टाकळी हायस्कूल आणि शहर टाकळी ज्युनियर कॉलेज या कॉलेजमध्ये साडेबाराशे विद्यार्थी शिक्षण घेतात साहेब.
या विद्यालयाची मुहूर्तमेढ जी रवलेली आहे, जो मंदिराचा खांब असतो ते स्वर्गीय बबनराव मडके पाटील आहे. शाळेचा इतिहास बघितला, एकोणीसशे बहात्तरचं ओपनिंग शाळेचं आहे. या सुरुवातीच्या काळात अशा मंडळींना आधार दिला, शाळा सहकार्य केलं आणि म्हणून या विद्यालयाचं आज गोड फळं तुम्ही चाखतात. साहेब, मी सांगू इच्छितो, या विद्यालयातून आज अकरा हजार विद्यार्थी शिकून गेलेले आहेत. या पंचक्रोशीतील प्रपंच या विद्यालयानं सुफलाम केलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, शिक्षण हे वाघिणीचं दूध असतं, आपल्याला शिक्षणाने ओळख होत असते. म्हणून हे शिक्षण देण्याचं काम, हे निर्माण करण्याचं काम अशा मंडळीनं केलंय. म्हणून हा उपक्रम हा सातत्याने चालू आहे. म्हणून याबद्दल मी अनिल भाऊंना एक आशीर्वाद, शुभेच्छा देतो की असेच उपक्रम या विद्यार्थ्यांना आदर्शवत व्हावेत. विद्यार्थी मित्रांनो, या विद्यालयाची ओळख मी साहेबांना सांगू इच्छितो की या विद्यालयामध्ये कॉपी मुक्त अभियान आम्ही राबवलेलं आहे. साहेब, या विद्यार्थ्यांना एकही मार्काची आम्ही कॉपी करू देत नाहीत आणि म्हणूनच या विद्यालयाची गुणवत्ता जी आहे ती गुणवत्ता टिकून आहे. लक्षात घ्या, नव्वद टक्क्याच्या पुढे जर मार्क पडायचे असेल तर तुमच्या पुढे पुस्तकं ठेवा, नव्वद टक्क्याच्या पुढे मार्क्स मिळणार नाही, त्याला अभ्यासच करावा लागतो. म्हणून हे गुणवंत विद्यार्थी. आणि लक्षात घ्या, अजून चार पाच वर्षांनी तुम्हीच सांगणार आहात, सर त्यावेळेचे हे विद्यार्थी आहेत, आज ते चांगल्या अधिकारावर बसलेले आहेत. कारण हा जर पाया पक्का झाला तरच इमारत टिकणार आहे. मी पालकांना सांगू इच्छितो की आपल्या मुलांकडे लक्ष द्या. या भागामधली शेती ही अत्यंत चांगली आहे, त्या शेतीकडं लक्ष द्याच, पण किंबहुना त्यापेक्षा जास्त लक्ष या विद्यार्थ्यांकडे द्या. हे कोणीही लुटून नेणारं धन असं नाहीये, हे धन चिरंतर टिकणार आहे, तुमच्या नावाला उजाळा देणारं हे धन आहे. म्हणून पालकांना विनंती आहे की आपल्या पाल्याकडे लक्ष द्या. तो किती वेळ मोबाईल पाहतो, किती वेळ अभ्यास करतो, रोज शाळेत जातो का, शाळेत गेल्यानंतरची त्याची प्रगती कशी आहे, हे पाहण्याचं काम पालकाचं आहे. आमच्या शिक्षकांनी सांग सांगितलं की पालकांना घेऊन ये, त्यावेळेस पालक सांगतात नाही नाही मला काम होतं म्हणून आज नाही आलो. असं नाही, आपल्या या प्रॉपर्टीकडे जास्त लक्ष द्या. उद्या जाऊन शाळेत पहा की त्याला कोणत्या विषयाला कमी मार्क्स पडलेले आहेत, तो करतो का अभ्यास घरी, का आपण त्याला घरी गेलं का लगेच सांगतो का तू जाय दारेवर आता जशी थोड्या वेळ.
असं नाही. हे शिक्षणाचं वय आहे आणि या शिक्षणाच्या वयामध्ये पालकांनी जास्त लक्ष देणं गरजेचं आहे. मी पालकांना सांगू इच्छितो की तुम्ही जर मला सहकार्य केलं तर आपण मोबाईल मुक्त विद्यार्थी करू शकतो. तुम्ही ही समस्या जाणून आहात, हे विद्यार्थी मोबाईलमध्ये जास्त गुंतलेले आहेत, म्हणून ही काळाची गरज आहे की आपल्याला या विद्यार्थ्यांना मोबाईलपासून दूर करायचे. काय असतं मोबाईलमध्ये सांगा बरं? तंत्रज्ञानासाठी आपल्याकडे कॉम्प्युटर आहेत ना, तिथे शिका ना, कॉम्प्युटर शिका. या गोष्टीपासून आपण अलिप्त राहा. उद्याचा काळ तुमच्यासाठी फार उज्ज्वल आहे, पण ते कोणासाठी आहे? जे प्रामाणिकपणे अभ्यास करतील त्यांच्यासाठी आहे. मी सांग साहेबांना सांगू इच्छितो की दहावीचा निकाल शंभर टक्के आहे, बारावी कलेचा निकाल शंभर टक्के, बारावी विज्ञानचा निकाल शंभर टक्के आहे. हे निकाल शंभर टक्के असून निकालाची क्वालिटी आहे. माझे ऐंशी टक्के विद्यार्थी हे ऐंशी टक्क्याच्या पुढं आहे, नव्वद टक्क्यापेक्षा अठरा विद्यार्थी आहेत. ही क्वालिटी निर्माण करण्यासाठी माझा स्टाफ अहोरात्र मेहनत करतो. सकाळी साडेसातला आलेला शिक्षक कधी कधी पाच वाजेपर्यंत त्याला थांबावं लागतं. आमचे विद्यार्थ्यांना सुद्धा सायन्सचे विद्यार्थी आम्ही सकाळी साडेसात ते चार या वेळेमध्ये त्यांचं कामकाज चालतं. कामकाज अतिशय उत्तम माझे सर्व सहकार्याच्या मदतीनं चालू आहे. एकच आम्हाला तुमची गरज आहे की या विद्यार्थ्यांना ताजं अन्न द्या, स्वच्छ पाणी द्या आणि शिस्ती संदर्भाबाबत एखादा जर समजा तुम्हाला बोलवलं तर तुम्ही शाळेत आलं पाहिजे. या विद्यार्थिनी ज्या आहेत बदाने साहेब दहा किलोमीटरच्या परिघातून येतात, जवळजवळ सात ते आठ या गावातून हे विद्यार्थी येतात. साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण सुरक्षित आहोत, लक्षात घ्या. आपल्यावर तसा प्रसंग आलेला नाही. तुमचे पंचक्रोशीतील नागरिक जागरूक आहे, पण साहेबांचंही तितकंच लक्ष आहे, म्हणून आपण सर्वजण सुरक्षित आहोत. आपण साहेबांना एक दिवस कार्यक्रमाला पण बोलावणार आहोत की आम्हाला कायदेविषयक, पोरांना कायदेविषयक थोडंसं मार्गदर्शन घेण्यासाठी आपण साहेबांना निमंत्रित करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, हे पहा, आपण कुठल्याही बा बाबत कमी नाही आहेत. काय वाटतं, शहरातल्या मुलांना स्कूटी आहे, छान छान कपडे येत, पण त्यांच्या डोक्यात तुमच्या इतकं नाही बरं का. त्यांचे डोके भरकटलेले असतात बरेचसे जणांचे, त्याच्यापेक्षा जास्त तुम्ही चांगले आहात. तुम्ही सर्व गोष्टी सहन, कष्ट सहन करू शकता, परिस्थितीला जगडू शकता, ऊन, वारा, पाऊस या सर्व गोष्टीला तुम्ही प्रतिकार करू शकता, अपयश आलं तरी पचू शकता. असे साहेब माझे विद्यार्थी आहेत. या विद्यार्थ्यांना फक्त प्रोत्साहनाची गरज आहे. म्हणून अनिल भाऊ सारखे माणसं तुम्हाला प्रोत्साहन देणार आहेत, तुमचे गावकरी तुम्हाला प्रोत्साहन देणार आहेत, आमचे शिक्षक प्रोत्साहन देणार आहेत. याच वयामध्ये आपण आपली दिशा ठरवा, ध्येय ठरवा. साहेबांसारखं व्हायचंय मला.
तहसीलदार व्हायचंय, पी आय व्हायचंय, I P S व्हायचंय, I S व्हायचंय, हे कधी ठरवा? ते आज ठरवा. ग्रॅज्युएशन झालं, कुठंतरी छोटी मोठी नोकरी लागली, लग्न झालं, मुलं बाळं झाली आणि मग म्हटलं मला I S व्हायचं, होता येईल? होता येईल नाही. लक्षात घ्या, जसं जसं वय वाढत जाईल तसं तसं जबाबदाऱ्या वाढत जातील, तसं तसं आपलं अचिव्हमेंट जे आहे ते मागं मागं पडत जातं. मात्र ज्या वयामध्ये आपण जे उद्दिष्ट साध्य करायचंय ते उद्दिष्ट त्याच वयात साध्य करा. आताच ठरवा की, आणि हे होता येतं, लक्षात घ्या, अशक्य काहीच नाही. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या शाळेच्या अनेक उप-, उपक्रम आपण राबवलेले आहेत. साहेब, इयत्ता पाचवी आणि आठवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये माझे चाळीस विद्यार्थी पात्र आहेत. ही स्पर्धात्मक परीक्षेची पहिली पायरी आहे. माझे चाळीस विद्यार्थी, जवळजवळ एकशे पन्नास विद्यार्थी बसलेले होते, त्यापैकी चाळीस विद्यार्थी या परीक्षेमध्ये पात्र आहेत. एन एम एस आर्थिक दुर्बल घटकासाठी शासनामार्फत परीक्षा घेतली जाते, त्याही परीक्षेमध्ये माझे सतरा विद्यार्थी पात्र आहेत की ज्या विद्यार्थ्यांना दहा हजार रुपये पर इयर चार वर्षे शिष्यवृत्ती मिळणार आहे. असे हे गुणवान विद्यार्थी आहेत. शैक्षणिक सहलीचा असेल, स्नेहसंमेलन असेल, यामध्ये विद्यार्थी संख्या फार मोठ्या प्रमाणे सहभागी होतात. या विद्यालयाची घोडदौड सुरू आहे, यामध्ये आपल्याला आपला सिंहाचा वाटा आहे. त्याच पद्धतीने आपल्याला गावकऱ्यांची भरभरून मदत आहे, शासकीय अधिकाऱ्यांची मदत आहे. बाकी काय लागतं आपल्याला? फक्त आपल्या हातामध्ये आपण अभ्यास करणं, रेग्युलर शाळेत येणं, शिस्तीत राहणं, आपलं चारित्र्य शुद्ध ठेवणं. लक्षात घ्या, चारित्र्य शुद्ध असेल तर आपल्याला कोणीही कोणत्याही पद्धतीला कमी लेखू शकत नाही. चारित्र्याला अत्यंत महत्त्व द्या, प्रामाणिक व्हा, गुणवान व्हा, कीर्तिवान व्हा. आणि पुढच्या वर्षी आता समजा माझे आता अठरा विद्यार्थी तर नव्वद टक्क्यापेक्षा जास्त आलेले आहेत, आपण टार्गेट केलेला आहे. किती विद्यार्थी आपले पुढच्या वर्षी पाहिजेत कोण सांगल? किती? मी सांगितलं होतं एका वर्गात, कोण सांगल? पन्नास विद्यार्थी पुढच्या वर्षी नव्वद टक्क्यापेक्षा जास्त येणार आहेत. तुमच्यासाठी तुमचं एकदा अभिनंदन करू. हे प्रत्येक वर्षाचं टार्गेट आम्ही देतो. मागच्या वर्षी आमचे दोडे होते, मी टार्गेट दिलं, आमचे पंधरा पाहिजेत, पूर्व अठरा आले. तालुक्यामध्ये दहीगावला सेंटर आहे, द दहीगाव सेंटरमध्ये शहर टाकळी हायस्कूलचा पहिला नंबर, आपले विद्यार्थी एक नंबर. आपले विद्यार्थी तिथं जातात आणि तिथं जाऊन एक नंबर मिळवतात. केंद्रामध्ये प्रथम शहर टाकळी हायस्कूल, शहर टाकळी हायस्कूल गुणवत्तेत पुढं. मग लक्षात घ्या, पुढच्या वर्षी अभाव पन्नास आपल्याला नव्वद टक्क्यापेक्षा जास्त जायचंय. जे विद्यार्थी आता यश मिळवलेले आहेत, जे थोडेफार आलेले आहेत काटा कडी काटावर, एकोणनव्वद आहेत, अठ्ठ्याऐंशी आहेत, ऐंशी आहेत, याही विद्यार्थ्यांनी खचून जायचे नाही. पुढच्या इयत्तेमध्ये गेल्यानंतर त्याही ठिकाणी तुम्ही यश मिळवा. जे कमी आहे थोडे त्यांनी खचून जाऊ जाऊ नका. कारण लक्षात घ्या, आपण ज्या ठिकाणी आपलं ध्येय निश्चित करतो तिथून पुढे प्रगती आपली होत असते. अरे पंचेचाळीस टक्क्यावाला I S अधिकारी होऊ शकतो ना, होऊ शकतो की नाही? तुम्ही पहा, पंचेचाळीस टक्क्यावाला जर I S अधिकारी होत असेल तर तुम्हाला सत्तर येत, ऐंशी येत, का बरं आपण होऊ शकत नाही? पण झोपून स्वप्न तुमचं साकार होणार नाही. गेले आणि झोपले मला I S अधिकारी व्हायचे, होईल का? नाही. उघडं डोळे ठेवून स्वप्न बघा आणि त्या स्वप्नाच्या मागं लागा. निश्चित पद्धतीने तुम्ही यश मिळवल्याशिवाय राहणार नाहीत. विद्यार्थी मित्रांनो, हे यश वर्षभर ही ऊर्जा पुरल अशा पद्धतीने आपल्या जवळ बाळगूया. पुढच्या वर्षी पुन्हा भाऊला सांगूया, भाऊ आता साठ विद्यार्थी माझे नव्वद टक्क्याच्या पुढं आहेत, तुम्ही ट्रॉफी आणा माझ्या विद्यार्थ्यांना, पुस्तकं आणा, असं आपण भाऊंना सांगणार आहोत. म्हणून हे आव्हान आपण स्वीकारूया. तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप धन्यवाद. साहेब तुम्ही आले त्याबद्दल तुमच्या या विद्यालयाच्या वतीने आभार मानतो आणि आमच्याही विद्यालयाला एक दिवस वेळ द्या साहेब थोडा, आम्ही तुमच्याकडे येऊ. या पद्धतीने मी माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद.